अरे बाब, इतकं परेशान केलं ना भो या गावांनी. नसती घेतली तर परवडलं असतं मला. जसं बस तिला आहे ना इथं लावायचं होतं, जसे बसे तिचे स्टँड आणले, त्याला खड्डे घेतले, ते खड्ड्यात मारण्याचा मुरुम लागला, जसे बसे ते खड्डे घेतले, ते स्टँड लावले. आता म्हणलं हिला वर कसं ठेवायचं? तेवढ्यात कुणाला दादा मला दिसला, म्हणलं आबाईला बोलून घेतो, मस्तपैकी तिघ जण मिळून ठेवू तिला वरती. आता वर बीर ठेवलं, मस्तपैकी गुन्ह्यात ठेवलं होतं, पाणी बिणी तिच्यात सोडलं. आणि नंतर माग वळून बघतो, फक्त गायच त्याच्यात पाणी पिऊ राहिली, शेळ्याला पाणीच पिता येईना, ती झाली होती वर. अर म्हणलं गाड्या हे वेगळाच राडा झाला, आता खाली उतरता येईना आणि काहीच करता येईना आपल्याला. मग काय म्हणलं डोकं चालवावं लागेल आपल्याला थोडं. मस्तपैकी त्या साईडने ना एका साईडने माती भरली, जरा उंच केलं. म्हणलं आता याच्यावर चढून का प्यायना शेळ्या, काय विषय नाही करायचा. त्याच्यात मला जेवण नव्हतं, माझं डोकं तर सगळं बंदच पडायच्या रंगात होतं. आजीन ते बी बाहेर गेले होते, आजीन ते थेट तीन वाजता आले आणि मग तेव्हा आजीन जेवण बनवून तेव्हा मला जीवा जीव आला. म्हणलं अरे हे वेगळंच काम झालं होतं बुवा, आजचा विषयच गंभीर झाला होता. पण पण जे होतं ते चांगल्यासाठी होतं. मस्तपैकी आता गायीन त्यांना पाणी प्यायला झालेलं आहे, मस्तपैकी उन्हाळ्यात गार पाणी राहील ना, आपले बदकं बी याच्यात पावते, आता काय विषयच नाही राहिला.